नवी दिल्लीमध्ये सुखरूप पोहोचले. इराण-इस्रायल संघर्षाच्या पार्श्वभूमीवर तणाव कमी करण्यासाठी प्रमुख युरोपीय देश राजनैतिक मार्गाचा अवलंब करत आहेत. वाटाघाटीद्वारे तोडगा काढण्यासाठी तसंच इस्रायल आणि इराणमधील संघर्ष कमी करण्याची आशा बाळगून आहेत. ब्रिटन, फ्रान्स आणि जर्मनीचे परराष्ट्रमंत्री युरोपियन युनियनच्या परराष्ट्र धोरण प्रमुख काजा कल्लास यांच्यासह इराणी परराष्ट्रमंत्री अब्बास अराघची यांच्याशी जिनिव्हा इथे चर्चा करणार आहेत. इस्रायलनं इराणच्या अणुसुविधा आणि इतर ठिकाणी हल्ला करण्यास सुरुवात केल्यानंतर इराण आणि पश्चिमेकडील देशांमधली ही पहिलीच प्रत्यक्ष चर्चा असेल. पश्चिम आशियातली परिस्थिती धोकादायक असल्याचं सांगत इराणकडे कधीही अण्वस्त्रे नसावीत असं ब्रिटनचे परराष्ट्रमंत्री डेव्हिड लॅमी यांनी म्हटलंय. युरोपीय राष्ट्रांनी इस्रायलवर दबाव आणावा अशी मागणी इराण या बैठकीत करेल असा अंदाज आहे. राज्यातल्या महत्त्वाच्या सर्व प्रकल्पांचं भूसंपादन.